हॅलो, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे घटस्थापना आणि घटस्थापनेचा तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आत्ता वाजलेत जवळजवळ 11:45. तर माझी इथे पूजा वगैरे झाली आहे. खरं तर आज खूप उशीर झाला आहे मला, कारण आम्ही गेले 2 दिवस गावाला होतो. आजच सकाळी आलो आणि येऊन मग सगळं आवरेपर्यंत मला उशीर झाला. तर इथे माझी अशी मस्त अशी पूजा करून झालेली आहे. धूपसुद्धा जाळला आहे, म्हणजे छान वाटतं धूप जाळल्याच्या नंतर, मन अगदीच प्रसन्न होऊन जातं. त्याच्यामुळे मग अशी छान अशी पूजा केलेली आहे मी. छोटीशी रांगोळी काढली दाराजवळ. मला काय फार अशा छान रांगोळ्या येत नाहीत, जसं जमेल तसं काढते. आता आता घरात नाही आहे, कारण तो गेला आहे आमच्या इथे जवळ देवी बसतात तिच्या मिरवणुकीला. शुभम दादा त्याला घेऊन गेला आहे. सकाळपासून त्याचं चालू होतं, मला गणपतीला जायचं आहे. तर म्हटलं आता काय गणपती येत नाहीत, आता देवी येतात. चला, आमचा पिल्लू आला मिरवणुकीवरून. आला ना? ये ये. ऊन लागलं भरपूर. मग कशी होती देवी? हो, मज्जा आली तुला? हो. कोणी नेलेलं तुला सोबत? दादाने नेलेलं. वा. आता कुठे जातोयस? कुठे जातोय? हा, लाजला लाजला. तर आत्ता आधी मी जेवण करून घेते. अजून कपडे धुणं पण बाकी आहे, पण कपडे धुवत बसले तर मग खूप वेळ होणार आणि अथांगला मग भूक लागली तर तो चिडचिड करेल. तर त्यासाठी मग आधी जेवण करून घेते, कारण सकाळी पण त्याला फारसा असा नाश्ता झाला नाही आहे. कारण मग तो सकाळी उठल्याबरोबर मग आम्ही निघालो तिकडून घरी. इकडे आल्याच्या नंतर मी त्याला मॅगी करून दिली होती, पण त्याच्याने काय त्याचं भरलं नसावं कदाचित. तर त्याला आता मी पहिलं जेवायला देईन आणि मग नंतर मग बाकीची कामं आटपेन. माझं जेवण बनवून तयार आहे. इथे भात आहे, वरण आणि इकडे कोबीची भाजी आणि शेवयांची खीर. तर आज घटस्थापना होती, त्याच्यामुळे देवाला नैवेद्य होता, तो माझा नैवेद्य देऊन झालेला आहे. अथांगला भरवून पण झालं आहे, तो झोपला आहे. मला आता अजून जेवायचं आहे. आत्ता वाजले दुपारचे 2:30 आणि किचनमध्ये तुम्ही बघू शकता भांड्यांचा वगैरे सगळा तसाच पसारा ठेवला आहे. तर आत्ता आधी मी जेवून घेईन आणि त्यानंतर मग इकडचं सगळं आवरेन आणि त्यानंतर बघू पुढची राहिलेली जी काही कामं असतील ती पूर्ण करून घेईन. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते, कारण पुढे खूप कामं आहेत मला कंटिन्यू करायला. आजचा दिवस तरी नाही जमणार आणि मग त्यानंतर मग बघू पुढचं पुढे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या.